आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
महाविकास आघाडीने संधी द्यावी, CR सांगलीकरांची मागणी. मिरज विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी उद्योगपती CR Sanglikar मैदानात उतरले असून जनसामान्यांचा पारदर्शी चेहरा म्हणून सांगलीकरांना मतदारसंघातून मोठी पसंती मिळत आहे. मतदार जनशक्तीच्या जोरावर आपण विजय मिळवू या आत्मविश्वासाने सांगलीकर निवडणूक लढवण्यासाठी पुढे आले आहेत. मतदारसंघातून मिळणारा प्रतिसाद पाहता कुठल्याही परिस्थितीत आपण निवडणूक लढवायची आणि जिंकायचीच असा ठाम निर्धार सांगलीकरांनी केला आहे. महाविकास आघाडीने मला संधी द्यावी अशी मागणी करत 2024ची निवडणूक आपण जिंकून इतिहास घडवू असा दावा सांगलीकर यांनी पत्रकार परिषदेत केला. उद्योगपती CR Sanglikar म्हणाले, 2014ला मी मिरज विधानसभा निवडणूक लढवली, तेव्हापासून आज अखेर मतदारसंघात सक्रिय आहे. मतदारसंघात जनसंपर्क कायम आहे. आपणाला कुठलाही राजकीय वारसा नाही, तरीही माझ्या मतदारसंघात महिलांसाठी रोजगार निर्मिती करत मोठी पायाभरणी केली आहे. शैक्षणिक क्षेत्राचे ज्ञानदान विकसित करण्याचं काम आपण मतदारसंघात करत आहोत. रोजगार निर्मितीचे साधन तयार करून आर्थिक सुबत्ता, सधनता निर्माण करण्याचा प्रयत्न यशस्वी करत आहे. मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी संकल्प उपक्रम आराखडा तयार करून मार्गक्रमण करत आहे. 2024ची निवडणूक आपल्यासाठी आरपारची लढाई असेल. निश्चितच मोठ्या मताधिक्याने विजय मिळवून इतिहास घडवू असा दावा CR सांगलीकरांनी केला.
आम्हाला आमदार व्हायचं आहे. आमदार होण्यासाठी कुठल्या तरी पक्षाकडे मतदान नाही, काय म्हणताय, उमेदवारी मागायला पाहिजे. म्हणून आम्ही पहिल्यापासून काँग्रेसची माणसं आहोत. काँग्रेसकडे आम्ही उमेदवारी मागितलेलं आहे. काँग्रेस आम्हाला उमेदवारी देणार. ही बेटी चांगलं आहे, प्रतिसाद चांगला आहे. इथं का आता सध्या मला की महाविकास आघाडीच्या बाजूने लोकांची कल आहे, त्यामुळे निवडणूक लढून जिंकून येण्यासाठी का फार अवघड होईल असं का मला वाटत नाही. काँग्रेसकडे मागणी करणारा मी आता एकमेव सध्या तरी आहे. तर फॉर्म 3 लोकांनी भरला असेल, 3 लोकांनी भरू दे, पण मीच गेल्या 15 वर्षापासून काँग्रेसला तिकीट मागवून इथंच आहे मी. प्रतीक दादाचं झालं, विशाल पाटलांचं झालं, परत विशाल पाटलांचं आहे. प्रत्येक इलेक्शनमध्ये इकडं तिकडं असे असल्या कारणाने म्हणून काँग्रेसला मागितलेलं आहे. शिवसेनेला जर जागा सोडत असेल तर महाविकास आघाडीचे एक घटक आहे, तर त्यांनी त्यांच्या उमेदवाराकडे त्यांनी हे करावं. मी काँग्रेसला जर मिळत असेल, काँग्रेसला सुटत असेल तरच मी विचार करणार आहे. मध्ये किंवा आता अपोजिशनबद्दल मी आता सध्याच काही बोलणार नाही, टीका टिप्पणी अजिबात करणार नाही. कारण मला काय करायचं आहे, विकास म्हणजे काय, विकास काय असू शकतं हे दाखवण्यासाठीच आपल्याला आमदार व्हायचं आहे.